राहुलसाहेब मराठी बिहारी वाद पुन्हा एकदा उफाळलेला आहे बिहारच्या मंत्र्यांनी तर थेट राज ठाकरेंना आव्हान दिलेलं आहे राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहेत का असं म्हणतात आणि आम्ही बिहार भवन बांधूनच दाखवू बिहारचे एक मंत्री अशोक चौधरी अशोक चौधरी मला वाटतं ना। त्यांचं नाव त्यांनी एक आव्हानाची भाषा केलेली की बिहार भवन आम्ही महाराष्ट्रात बांधून दाखवू। हा देश सगळ्यांचा आहे भारतीय संविधानानं प्रत्येकाला देशांतर्गत कुठे फिरण्याची राहण्याची नोकरी करण्याची काम करण्याची अधिकार दिलेला आहे आणि हे संविधान आम्हालाही माहीत आहे आता ही जी भाषा आहे बिहारच्या मंत्र्यांची ती अधिक त्यांना संयमी आणि सौम्य शब्दात वापरता आली असते मुंबईत बिहार भवन त्यांना कशाकरता बांधायचं आहे पाटण्याचा विकास करावा बिहारचा विकास करावा पण मुंबईमध्ये बिहारच्या जनतेची इथे जे रोजगाराला येतात त्यांची संख्या जास्त झाल्यामुळे त्यांना असं वाटतंय की बिहार भवन येथे बांधावं इतर राज्यांची सुद्धा भवनं मुंबईत नवी मुंबईत उभारली गेली माझं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना असं आवाहन आहे देवेंद्र फडणवीसांना मुंबईमध्ये दे किंवा मुंबईच्या आसपास बिहार भवन उभारणार जमीन तर ते पाटण्यावरून आणणार नाहीत ना मग त्यासाठी तुम्हाला एक सर्वपक्षीय बैठक घ्यावी लागेल घ्या आणि लोकांना सांगा की मी मुंबईत बिहार भवनला जागा आहे आणि त्या बदल्यात आपण बिहार सरकारकडे एक मागणी केली पाहिजे की पाटण्यामध्ये आम्हाला पाच एकर जागा द्या आम्हाला महाराष्ट्र भवन उभं करायचं भाँण। का महाराष्ट्रातले असंख्य लोक जातात गयाला जातात पाटण्याला जातात इतर ठिकाणी जातात एक तीस माळ्याचं महाराष्ट्र भवन पाटण्याला उभारण्याची संधी मिळावी ही सांस्कृतिक देवाणघेवाण आहे असं मी मानते बिहारी बांधव जर आमचे असतील तर मराठी बांधवांना तुम्ही तिकडे स्वीकारलं पाहिजे ही सांस्कृतिक देवाणघेवाण आहे आणि ती संपूर्ण देशभरात असायला हवी फक्त मुंबईवरच आक्रमण का मुंबईत जागा हवी असेल तर गौतम आघाणीकडून घ्यावी बाजारभावानं एफ आय आरसह सरकारकडून हवी असेल तर सरकारनं त्या बदल्यात बिहार सरकारकडे पाच ते सहा एकर जागा पाटण्यामध्ये गोला रोड बेली रोड न्यू पाटलीपुत्र कॉलनी हे महत्त्वाचे तिकडले चांगले भाग आहेत बरं का चांगल्या वास्त्या आहेत तिथे आम्हाला पाच सहा एकर जागा तुम्ही द्या आम्हाला तिथे महाराष्ट्र भवन बांधायचं आमची काही अडचण नाही आहे आम्ही महाराष्ट्र देशाचं संविधान मानणारे लोक आहोत मिस्टर चौधरी बरं का तुमच्यासारखे तांडव करणारे लोक आम्ही नाही आहोत पण मुंबईची परिस्थिती समजून घ्या मुंबईची अवस्था आज काय झाली आहे ते समजून घ्या उगाचंच वातावरण बिघडेल अशा प्रकारची वक्तव्य कृपा करून करू नकाचे मंत्री देखील म्हणतात बिहारी लोक पोट भरतात बघा हे जे मंत्री आहेत हे नकली शिवसेनेचे मंत्री आहेत त्याच्यामुळे ते अशी भाषा वापरणार या मुंबईसह महाराष्ट्र जो घडवला आहे तो मराठी मजुरांनी श्रमिकांनी घडवला आहे ना आणि आज मुंबईमध्ये मराठी माणसाने जे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला भरभरून मतदान केलं आहे ते यासाठी या, या मराठी माणसानं आपल्या घामातून रक्तातूनही मुंबई निर्माण केली आहे त्याच्यावरती असा सहज कोणाला डल्ला मारता येणार नाही पण आता ना सगळंच डुप्लिकेट असल्यामुळे त्यांचे विचारसुद्धा डुप्लिकेट आहे ही जी भूमिका मांडलेली आहे त्या मंत्र्यानं ती त्यांच्या पक्षाचे प्रमुख महाराष्ट्राचे देशाचे नाही देशाचे प्रमुख अमित आहेत त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित आहेत एकनाथ शिंदेना मान्य आहे का की मराठी तरुण आळशी आहे मराठी माणूस काम करत नाही हे त्यांना मान्य आहे का त्यांनी सांगावं ना मान उत्तर देऊ मराठी तरुणांनी ही मुंबई मराठी मजुरांनी ही मुंबई उभी केली आहे मराठी श्रमिकांनी कष्टकऱ्यांनी ही मुंबई उभी केलेली आहे लक्षात घ्या असा मराठी माणसाचा अपमान करू नका आणि महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत प्रभात लोडा त्यांच्याशी दावोसला जाऊन त्यांच्या कंपनीशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक एम ओ यू साईन केले सही केलेला आहे व्यापार करार केलेला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जे मुंबईतलं प्रख्यात केम रुग्णालय आहे आहे परळचं ते के एम म्हणूनच वर्षान ओळखलं वर जातं त्याच्यामधलं किंग एडवर्ड हा शब्द काढावा चांगला आहे त्यांची भूमिका जी आहे ही प्रखर राष्ट्रवादाची भूमिका आहे कारण ते ब्रिटिश साम्राज्यशाहीचं प्रतीक वाटतं त्यांना आमची अशी मागणी आहे हे मिस्टर लोढा जे आहेत हे या जगातले सगळ्यात मोठे बिल्डर आहेत प्रेसिडेंट ट्रम्पप्रमाणे आणि ते प्रेसिडेंट ट्रम्पचे पार्टनर आहेत व्यावसायिक पार्टनर आहेत प्रेसिडेंट ट्रम्पचे ज्या ट्रम्पने आमच्यावर टेरिफ लादला आहे जो ट्रम्प आम्हाला धमक्या देतो आहे त्या ट्रम्पचे पार्टनर हे लोढा आहे आणि लोढाने त्यांच्या सगळ्यात मोठा जो प्रकल्प आहे लोढा टॉवर त्याला ट्रम्प टॉवर असं नाव आहे लोढाने आधी ट्रम्प टॉवर हे नाव बदलावं ते मोदी टॉवर करावं ठाकरे टॉवर करावं बाळासाहेब ठाकरे किंवा छत्रपती शिवाजी टॉवर करावं आणि मग केमच्या विषयावरती आम्ही सगळे मिळून चर्चा प्रॉपर्टीज राजकारण आता महाराष्ट्रात मुंबईत केलं दुसरा एक अत्यंत महत्वाचा विषय गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे महाराष्ट्राच्या जनतेनं तो म्हणजे आपल्या न्यायालयीन व्यवस्थेविषयी ज्युडिशरी विषय या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर गेल्या साडेतीन वर्षापासून शिवसेने शिवसेना कोणाची शिवसेनेचं चिन्ह कोणाचं धनुष्यबाण कोणाचं खरी शिवसेना कोणाची या संदर्भातला खटला जवळजवळ तीन वर्षापासून प्रलंबित त्यांच्या टेबलावर आहे आणि हे महाशय तारखांवर तारखा देत आहेत स्वतःच तारीख ठरवतात आणि स्वतःच दोन दोन महिने तारीख पुढे ढकलतात अशा पद्धतीनं घटनाबाह्य पद्धतीनं शिंदे गटानं चार निवडणुका लढवल्या आता परत एकवीस तारखेला त्यांनी फायनल हेअरिंगची तारीख दिली आणि ती त्यांनी ऐकली नाही ती पुढे गेली असे जस्टिस सूर्यकांत हे मुंबईला उतरले परवा राजशिष्टाचारानुसार त्यांचं स्वागत आला प्रोटोकॉलनुसार मुख्य सचिव जायला पाहिजेत प्रोटोकॉल अधिकारी त्या खात्याचे सचिव जायला पाहिजेत अधिकारी वर्ग जायला पाहिजे आम्ही आमच्या आयुष्यात कधी बघितलं नाही की राजकारणी हे मुख्य न्यायाधीशांच्या स्वागताला एअरपोर्टला जाऊन थांबले आहेत पण मी पाहिलं की ज्यांचा खटला जे एक पार्टी आहेत हा शिवसेना विरुद्ध शिंदे त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे एक पार्टी ज्यांच्यासमोर खटला चालू आहे त्यांना पुष्पगुच्छ द्यायला विमानाच्या खाली उभे होते तो हसत जस्टीस सूर्यकांनी स्वीकारला हे अत्यंत संविधान संविधानाच्या विरुद्ध घटनाबाह्य आणि अनैतिक आहे हे अनैतिक आहे असं कसं काय होऊ शकतं त्यानंतर ताज लँडसँडमध्ये ताज पॅलेसमध्ये हा ताजमध्ये जस्टिस सूर्यकांत त्यांचा मुक्काम होता तेव्हा त्यांच्या भेटीसाठी एकनाथ शिंदे बराच काळ तेथे उपस्थित होते म्हणजे भेट मिळावी म्हणून ज्यांचा खटला ज्या न्यायमूर्तीसमोर सुरू आहे त्यांना भेटणं त्यांच्यावर राजकीय प्रभाव टाकणं हे जर चालणार असेल तर या देशाच्या न्यायव्यवस्थेवरील उरलास उरला विश्वास उडून जाईल आम्हाला तारखांवर तारखा का मिळतात आणि आम्हाला न्याय का मिळत नाही हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं पुन्हा त्या न्यायमूर्तींचा सत्कार कोणी केला तर त्या जे पार्टी आहेत या खटल्यामध्ये अजित पवार आणि शिंदे जस्टिस सूर्यकांतना काहीतरी वाटायला पाहिजे होतं की हे संविधानाच्या विरोधामध्ये यांचा खटला माझ्यासमोर चालू आहे आणि मी त्यांच्याकडून सत्कार स्वीकारतोय हा काय प्रकार आहे जस्टिस सूर्यकांत हे जर संविधानाचे पारेकरी असतील तर त्यांनी अशा प्रकारचं वर्तन करणं हे कोणत्याही नीतिमत्तेत बसत नाही काल त्या भाषणात काय म्हणाले जस्टिस सूर्यकांत जस्टिस डिले इज नॉट ओनली जस्टिस डिनायड बट जस्टिस डिस्ट्रॉय बरोबर तुम्ही जस्टिस डिस्ट्रॉय केलात ना आमचा अशा प्रकारे तुम्ही जो वारंवार शिवसेनेवरती अन्याय करताय बाळासाहेब ठाकरेंच्या तुम्हीच सांगितलं जस्टिस डिस्ट्रॉय मग जस्टिस डिस्ट्रॉयचं प्रायश्चित जस्टिस सूर्यकांत घेणार आहेत का जस्टिस ना भविष्यात राजकारणात यायचं आहे माझी माहिती आहे बरं आणि त्यासाठी ते राजकीय पक्षांचे लागेबांधे ठेवत आहेत एखादा न्यायप्रिय न्यायमूर्ती असता तर त्यांनी एकनाथ शिंदेला तिथून किंवा अन्य राजकारणांना तिथून हाकलून दिला असता पण त्यांनी सहजतेनं तो सत्कार स्वीकारला राजकारण्यांच्या हातून अत्यंत सहजतेनं एअरपोर्टवरचं स्वागत स्वीकारलं ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे त्यांना फिरवली जात आहे बघू ना भाकरी फिरवली जाते भाकरी भाकरी आहे गेले तीन वर्ष तो निर्णयाचा परिणाम दिसतोय ना आम्हाला इतके मुख्य न्यायाधीश बदलले पण आम्हाला न्याय मिळत नाही कारण न्याय व्यवस्था अमित शाह अंठाकाली चिड़ड ली गई ये सगे अमित शाह मानस है ठीक है पक्षात है अशि में बोले क्या है आप पूछो देखिए ये राज्य शिष्टाचार के खिलाफ है संविधान के खिलाफ है और हम एक जिस पारदर्शकता की बात हमेशा करते हैं न्याय व्यवस्था में उसके खिलाफ है चीफ जस्टिस ऑफ इंडिया सूर्यकांत जी कल परसों मुंबई में आ गए आगमन हो गया एयरपोर्ट पे उनका स्पेशल जेट से तो उनके स्वागत के लिए सरकार की तरफ से चीफ सेक्रेटरी प्रोटोकॉल सेक्रेटरी जाने चाहिए और भी अधिकारीगण जाते हैं ये ही कानून कहता है हाँ। लेकिन मैंने देखा उनके हवाई जहाज के नीचे कौन खड़े थे मिस्टर एकनाथ शिंदे डेप्यूटी सीएम आशीष शेला कौन से हिसाब से ये लोग वहां इसलिए मैं ये कह रहा हूँ कि एक नाथ शिंदे का एक इतना शिंदे वर्सेस शिवसेना असली शिवसेना एक कानूनी प्रक्रिया जस्टिस सूर्यकांत जी के बेंच पर चल रही है बेंच के सामने चल रही है मीन शिंदे एक पार्टी है इस कानूनी लड़ाई की और जस्टिस सूर्यकांत को निर्णय देना है तीन साल से प्रलंबित है तो एक पार्टी जो है आपको आपका स्वागत कैसा कर सकती है नहीं कर सकती बाद में यही एक शिंदे ने जस्टिस श्रीकांत जी का जस्टिस सूर्यकांत का सत्कार किया सम्मान किया जाकर उधर वो भी स्वीकार किया जस्टिस सूर्यकांत ने तो होटल ताज पैलेस में ये एक नाथ शिंदे सूर्यकांत जी के दरवा कमरे के बाहर घंटों तक खड़े थे क्यों क्या चल रहा था ऐसे में हम न्याय की अपेक्षा कैसे करें तीन साल से तारीख पे तारीख तारीख पे तारीख चल रही है चार चुनाव टल गए हमारे शिवसेना किसकी है धनुष्यबाण किसका है तिरकमान किसका है ये फैसला जस्टिस सूर्यकांत को देना है और जिसके खिलाफ हमने ये मुकदमा दायर किया है ये व्यक्ति के साथ जस्टिस सूर्यकांत बार बार दिखते हैं मुझे लगता है सूर्यकांत जी ने जो कल कहा है जस्टिस डिलेड जस्टिस डिनाय नॉट ओनली डिनाय बट जस्टिस डिस्ट्रॉय तो हम ये कहेंगे कि शिवसेना के बारे में जस्टिस डिस्ट्रॉय की प्रक्रिया खुद जस्टिस सूर्यकांत ने की है